नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ई पीक पाहणी कशी करावी त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर चला, सर्वप्रथम तुम्हाला आपला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे ई पीक पाहणी ॲप ई. नंतर हे ॲप मी ऑलरेडी इन्स्टॉल केले, तुम्ही इथे इन्स्टॉल करायचं आहे आणि त्याला ओपन करायचं आहे. सर्व परमिशन त्याला अलो करायचं आहे. इथं आपला कोणताही भाग निवडायचा आहे, ठीक आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करावं क्लिक करायचं आहे. नंतर आपल्या इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथे खातेदार निवडायचं आहे. खातेदार निवडल्यानंतर पुढे जायचं आहे, ठीक आहे. पुढे नंतर इथं आपल्याला पीक माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशी माहिती येईल. त्यानंतर आपण आपला खाते क्रमांक, बहुमापन, गट क्रमांक हे निवडून प्रत्येकाच्या त्यानंतर पुढे जा.